पृथा हलसगीकर, BBN महिला टीम मधनं काम करतो आम्ही. तर BBN महिला टीम म्हणजे कशासाठी, तर कला उत्सव हा एक कन्सेप्ट आम्ही घेऊन पुढे आलो. तसं कला उत्सव चालू होऊन 8-9 वर्ष झाले, पण तो अगदी थोडक्यात सुरुवातीला 5च 6च असं झालं आणि आता हे 7वं वर्ष जे आहे हे आम्ही पूर्ण मोठ्या प्रमाणात कला उत्सव चालवतो. तर महिलांसाठी एक व्यासपीठ मिळावं, ज्या घरगुती करणाऱ्या काम करणाऱ्या आहेत, ज्या प्रत्येकाला भेटू शकत नाहीत, प्रत्येकापर्यंत पोहोचू शकत नाहीत, अशा महिलांना व्यासपीठ मिळावं यासाठी हा कला उत्सवचा घाट घातलेला आहे. 40 स्टॉल आहेत, 35 स्टॉल आतमध्ये हॉलमध्ये असणार आहेत आणि 5 स्टॉल फूड स्टॉल आहेत. 35 स्टॉलमध्ये तुम्हाला ज्वेलरी, साड्या, ब्युटी पार्लर्सच्या रिलेटेड आहेत, चहा आहे, त्याच्यानंतर सायकल, होम अप्लायन्सेस सगळे, जॅकेट्स, इव्हन घरगुती आणि शेतीसाठी लागणारे पंप या प्रकारचे आणि बाकीच्या सगळे फराळांचे दिवाळीच्या रिलेटेड, नवरात्राच्या रिलेटेड असणारी ज्वेलरी, घागरा या अनेक वस्तूंचे स्टॉल आहेत. 27, 28, 29 सप्टेंबर फडकुले सभागृह, सिद्धेश्वर मंदिराशेजारी हा कला उत्सव आहे. तर सगळ्यांनी अवश्य तिथे येऊन भेट द्या आणि तुमचा सगळा रिस्पॉन्स आम्हाला मिळावा ही विनंती.
चव्हाण हिरो विडा V1 electric scooter आता 94,700 रुपयांपासून उपलब्ध. डेबिट व क्रेडिट कार्डवर 39,000 रुपयांपर्यंत डिस्काउंट. 2.99% व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या battery, 165 kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त 18 पैसे पर किलोमीटर. पत्ता: चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क: 8805986570.